ahmednagar शहरातील वाहतूक शाखेत कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचारी जयश्री सुद्रिक यांनी विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना रविवारी सकाळी घडली असून जयश्री सुद्रिक यांनी ड्युटीवर हजर झाल्यानंतर त्यांची तब्येत अचानक बिघडली. सहकाऱ्यांच्या सतर्कतेमुळे त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून विशेष म्हणजे जयश्री सुद्रिक यांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली आहे. या चिठ्ठीत एका सामाजिक कार्यकर्त्याचे नाव नमूद असून त्यांनी मानसिक त्रास दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. पोलीस विभागाने सदर प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू करण्यात आला. या प्रकरणावर आमदार संग्राम जगताप यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. शहरात या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली असून पोलीस विभाग तसेच सामान्य नागरिकांमध्येही तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.
एक शहरामध्ये कुठल्या तरी एक पोलीस खात्यातील, विशेषतः वाहतूक शाखेतील एक पोलीस महिला कर्मचारी यांनी एक वेगळं पाऊल उचललं. त्यावर कुठेतरी काहीतरी एक वेगळा आरोप झाला, काही व्हिडिओ प्रसारित करण्यात आला आणि त्याच्यानंतर ती कुठेतरी मानसिकरित्या तणावामध्ये येऊन तिने हे सगळं पाऊल उचललं. तर माझी आपल्या सर्वच शासकीय सेवेमधले अधिकारी कर्मचारी बांधव असतील, कुठल्याही प्रकारे असा आरोप झाल्यानंतर आपण कुठल्याही असं पाऊल, टोकाचं पाऊल उचलू नये की ज्याने आपलं कुटुंब मागं उघडं पडेल, आपल्या कुटुंबातील सदस्यांचा आधार कुठेतरी जाईल, अशा प्रकारचा निर्णय तुम्ही कदापि घेऊ नये. कारण की आरोपांचा आपण पाहतो की वेगवेगळ्या लोकांवरती आरोप होत असतात. ती सतत तपासणारी यंत्रणा ही पोलीस खात्यातली असते, वेगवेगळे शासनाचे वेगवेगळे खाते असतात, केंद्र सरकारचे असो राज्य सरकारचे असो, यांचे खाते असतात, तपासतात. आणि न्यायव्यवस्था ही शेवटला ही सर्वात सर्वोच्च असणारी न्यायव्यवस्था ही देखील त्यामध्ये असते. त्यामुळे त्यांचा निर्णय होईपर्यंत आपण कुठल्याही प्रकारचे दडपण समाजामध्ये आपल्याला काय कोणी बोलेल याच्यावरती असा न विचार करता आपण कुटुंबाचा विचार करावा, अशी एक माझी आपल्या सर्वांनाच शासकीय सेवा, मग ते राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, ग्रामपंचायत असेल, इथपर्यंत कुठलाही शासकीय कर्मचारी अधिकारी त्याला कोणी जर काही बोलत असेल, कोणी आरोप करत असेल, तर आरोप चालू असतात, पण आपण त्याच्यावरती कुठल्याही प्रकारे असा निर्णय कुटुंबामध्ये कुठेतरी काही वेगळं वातावरण होईल असं काही करू नये अशी विनंती करणार.